महाराष्ट्र राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना मोठा धक्का. महागाई भत्ता वाढीचा निर्णय पुन्हा लांबणीवर. तर केव्हा होणार 3% DA वाढीचा निर्णय? नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ऑक्टोबर 2024मध्ये केंद्रातील सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 50%वरून 53% केला. तसेच ही वाढ जुलै 2024पासून लागू करण्यात आली. राज्य कर्मचाऱ्यांना अजूनही 50% दरानेच महागाई भत्ता मिळत आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर राज्य कर्मचाऱ्यांनाही जुलै 2024पासून 53% महागाई भत्ता लागू करणे अपेक्षित आहे. मध्यंतरी राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढीबाबतचा निर्णय जानेवारी महिन्याच्या अखेरपर्यंत घेतला जाऊ शकतो असे बोलले जात होते. एवढेच नाही तर राज्य शासनाच्या वित्त विभागाने याबाबतचा प्रस्ताव माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सुपूर्द केला असून मुख्यमंत्री महोदय लवकरच या प्रस्तावावर निर्णय घेतील आणि याला हिरवा कंदील दाखवतील असे म्हटले जात होते. मात्र राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढीचा निर्णय हा लांबणीवर पडणार असे दिसत आहे. राज्य कर्मचाऱ्यांना वाढीव 3% महागाई भत्ता परत लांबणीवर गेला आहे, कारण निधी वितरणामध्ये DAसाठी तरतूद करण्यात आलेली नाही. जानेवारी महिन्यात याबाबतचा निर्णय होणार नाही हे स्पष्ट झाले आहे. महिला व बाल विकास विभागासाठी आवश्यक असणाऱ्या निधीचे वाटपासाठी सर्वाधिक निधीचे वितरण करण्यात आल्याने सध्या निधी शिल्लक नाहीये. म्हणून आता राज्य कर्मचारी पेन्शनधारकांना वाढीव महागाई भत्त्यासाठी पुढील महिन्यांपर्यंत वाट पाहावी लागणार आहे. मीडिया रिपोर्टनुसार फेब्रुवारी 2025मध्ये राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 53% करण्याबाबतचा निर्णय घेतला जाईल आणि राज्य कर्मचाऱ्यांना फेब्रुवारी महिन्याच्या पगारासोबत महागाई भत्ता वाढीचा आणि महागाई भत्ता फरकाचा लाभ दिला जाणार आहे.